नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बारामती तालुक्यातील करंजे गावचे सोमेश्वराचे मंदिर अर्थात सोमयाचे मंदिर. करंजे हे बारामती तालुक्यातील एक छोटेसे गाव. हे मंदिर बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर साखर कारखान्यापासून तीन मैल अंतरावर आहे. हे पुणे जिल्हा मुख्यालयापासून पूर्वेकडे त्र्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. राज्याची राजधानी मुंबई येथून दोनशे बत्तीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. एकेकाळी करंजे नावाच्या गावी मालुबाई नावाची सासूरवासीण राहत होती. महादू गवळीच्या कुटुंबात राहत असलेली मालुबाई मूलबाळ नसल्याने सासू व नणंदेच्या जाचातूनही नित्यनियमाने पूजा अर्चना करीत असे. एके दिवशी दारात आलेल्या साधूने तिला शिवोपासनेचा मंत्र दिला. दिवसभराच्या कामातून वेळ नसल्याने ती रात्री बारा नंतर वालुकामय शिवलिंग बनवून महादेवाची पूजा करू लागली. बारा वर्षानंतर शंकर भगवान तिला प्रसन्न झाले व तू सौराष्ट्रात येऊन पूजा कर असे तिला स्वप्नात सांगितले. मात्र मी संसारी स्त्री आहे, मला ते शक्य होणार नाही असे सांगितल्याने सौराष्ट्रातील महादेवांनी तिला मध्यरात्री सौराष्ट्रात येण्यास विमान पाठवले. दररोज मध्यरात्री ती सौराष्ट्रात जाऊन पूजा करून परत येत असे. मात्र एके दिवशी तिच्या पतीला तिच्या शिलाचाच संशय आला. त्याने तिचा पाठलाग केला. विमानाला पकडून ती कोठे जाते हे पाहण्यासाठी तो सौराष्ट्रात गेला. तिच्यासाठी मंदिराचे दरवाजे उघडले गेले. गावात महादू गायब झाल्याची चर्चा सुरू झाली. मालूनेच त्याला गायब केले असा आळ तिच्यावर घेण्यात आला. मग महादेवांनी तिच्या स्वप्नात जाऊन तू सौराष्ट्रात येण्याची गरज नाही, मी तुला सर्परूपाने गायीच्या कासेला पिताना दिसेन, त्यावेळी तू माझे दर्शन कर असे सांगितले. मात्र मालू हे स्वप्न विसरली. मात्र खोमणे आडनावाच्या गुराख्याला सर्प दिसला व त्याने कुऱ्हाडीचा त्यावर घाव घातला. मालूच्या हे लक्षात आले. तिने महादेवांची माफी मागितली. त्यानंतर महादेवांनी मी लिंगरूपात प्रकट होईन असे स्वप्नात सांगितले. इकडे महादू गवळी परत न आल्याने मालूला जाळण्याची तयारी झाली. मात्र तिने आपले स्वप्न सांगून अखेरची इच्छा म्हणून त्या ठिकाणी खोदण्यास सुरुवात केली तर तिथे पाण्याची धार लागली व वालुकामय लिंगही सापडले. दरम्यान महादू गवळी परत आला व ती सौराष्ट्रात पूजा करण्यासाठी गेली होती याची प्रसिद्धी झाली. मालू त्याच ठिकाणी गुप्त झाली. म्हणून मंदिरात जाताना प्रथम मालूबाईचे दर्शन घेतले जाते.
तसेच जिथे पाण्याची धार निघाली ती विहीर तीर्थाची विहीर म्हणून समजली जाते. आजही तिथे खरे खोटे करण्याची शपथ घेतली जाते व खोटे बोलणाऱ्याला चाणाक्ष दिला जातो. तर दर श्रावणात तिसऱ्या सोमवारी निघणाऱ्या पालखीमध्ये कुऱ्हाडीचा वार करणाऱ्या खोमण्याला पहिले सोमनाथाचे दर्शन झाले म्हणून खोमणे आडनावाच्या गुराख्याला दर्शनाचा मान पहिला दिला जातो. दर महाशिवरात्रीला व श्रावण महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. श्रावण महिन्यात येथे सर्परूपी महादेव भाविकांना दर्शन देतात.